आता आपण काय करणार आहोत, चिकन बिर्याणी एकदम साधी सोपी, बिना लेहेरची आणि पटकन होणारी पण रुचकर लागणारी अशी आपण काय करणार आहोत, चिकन बिर्याणी करणार. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे लसूण, अद्रक आणि लसूणची काय केलेली मी पेस्ट करून घेतलेली आहे, मीठ, हळद, काळं तिखट सोलापुरी स्वतः घरी तयार केलेलं आहे काळं तिखट, तेल, कोथिंबीर, त्याच्यामध्ये एक 5 ते 6 लवंगा, 5-6 मिरे आणि हे दालचिनीचे तुकडे करून घेतले. इथं मी काय केलेलं आहे, ह्या स्टीलच्या वाटीनं मी 5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे, पण हा तांदूळ कोहिनूर ब्रँडचा तांदूळ आहे. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, हे 5 वाट्या असेल तर मी 10 वाट्या पाणी बिर्याणीसाठी वापरणार आहे. इथं मोठे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. मी हा जो तांदूळ आहे कोहिनूर बासमती तांदूळ, हा मी पाण्यामध्ये अर्धा तास वगैरे काही भिजवणार नाही. मी काय करणार, डायरेक्ट जे आपलं चिकनचा जो रस्सा असतो त्या रस्स्यामध्ये हे तांदूळ शिजले पाहिजे आणि ज्या वेळेला हे तांदूळ त्या रस्स्यामध्ये शिजतील त्यावेळेला चिकन बिर्याणीची टेस्ट एकदम वेगळी लागणार आहे. मी हे चिकन अर्धा किलो चिकन मी याचे शिजवून घेतलेले आहे. आता हे कशा प्रकारे शिजवायचं याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाठवत आहे. आणि या साईडला मी काय केलेलं आहे, हे 8 वाट्या पाणी, 8 ते 10 वाट्या पाणी मी हे वाट्या पाणी मी गरम केलेलं आहे. आता हे पाणी मी काय करणार आहे, या चिकनमध्ये टाकून पूर्ण एक उकळी आणणार आहे. त्याच्यामुळं काय होतं, या रस्स्यामध्ये मी पूर्ण बिर्याणी शिजवणार आहे. या रस्स्याची जी टेस्ट आहे ती पूर्ण टेस्ट बिर्याणीमध्ये उतरणार आहे. अशा प्रकारे मी काय केलेलं आहे, हे आपले जे मी 10 वाट्या पाणी टाकून जे उकळी काढून घेतलेली आहे ते अशा प्रकारे ह्या चिकनला उकळी आलेली आहे. एक लक्षात घ्या की 4 वाट्या तांदूळ असेल तर 8 वाटी पाणी घालायचं, 5 वाटी तांदूळ असेल तर दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे 5 वाटी असेल तर 10 वाटी घालायचं, 4 वाटी असेल तर 8 घालायचं, 3 असेल तर 6 घालायचं. असं प्रमाण तुम्ही घाला, तुमची बिर्याणी एकदम छान होते.
आता मी काय केलेलं आहे, ह्या गॅसवर कुकर तापत ठेवलेलं आहे. मी या कुकरमध्ये बिर्याणी करणार आहे. आता बघा, हा छोटा चमचा आहे, हा एक 7 ते 8 कमीत कमी तेल आपण घालणार आहे. आता मी काय करणार आहे, हे जे आपण 5 ते 7 लवंग आणि मिरे घेतलेले आहेत ते मी आधी तेलात टाकून घेते. त्याचबरोबर हे दालचिनीचे तुकडे पण तेलामध्ये टाकते. आता हे आपण लसूण आणि अद्रकचं पेस्ट केलेली आहे, हे 2 चमचे मी काय केलेले आहे या तेलात टाकली. अशा प्रकारे आपण लसूण आणि हे केले. आता याच्यामध्ये काय करणार आहे, ते आपण जे 2 कांदे चिरून घेतलेले आहेत ते आपण या तेलामध्ये टाकणार आहे. आता आपण जरा हे थोडंसं हलवून घेऊ. आता तुम्हाला मी चिकन शिजवताना जसं सांगितलं की कांदा कच्चाही ठेवायचा नाही आणि जास्त लालही करायचा नाही, तर मध्यम कांदा आपण अशाच प्रकारे तेलामध्ये भाजून घेऊ. आता आपण काय केलेलं आहे, कांदा अशा प्रकारे तेलामध्ये टाकून हलवून घेतलेला आहे. जास्त लाल पण झालेला नाही आणि कच्चा पण नाही. एक 5 मिनटं आपण हा कांदा तेलामध्ये तळवला. आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, एक अर्धा चमचा हळद घालणार आहे. पहिले आपण चिकनला बऱ्यापैकी हळद घातलेली आहे, त्याच्यामुळे जास्त न घालता मी थोडी अर्धा चमचा घातलेली. आता त्याच याच्यामध्ये मी टोमॅटो 2 कापलेले जे टोमॅटो आहेत आपले, हे टोमॅटो मी दोन्ही कापलेले टोमॅटो घातलेले. आता हे मिश्रण आपण हलवून घेणार आहोत.
आता हे 2 ते 3 मिनटं आपण काय केलेलं आहे, कांदा हा तेलामध्ये तळून घे. याचं काय होतं, हा टोमॅटो आहे की नाही, आता हा टोमॅटो 2 ते 3 मिनटे झाले की असं तेलामध्ये विरघळला जातो. अशा प्रकारे झालं की आता आपण काय करणार, ह्याच्यामध्ये मुलांना माझ्या थोडीशी अशा प्रकारे आपले काय झालेलं आहे, हे टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार आपण, आता माझ्या मुलांना काय थोडीशी बिर्याणी तिखट आवडते म्हणून मी हे काय केलेलं आहे, 2 चमचे हे काळा तिखट मसाला आहे ना, तो मी काय केलेला आहे, घातलेला आहे. आता आपण काय करणार, हे मिश्रण आपण हलवून घ्यायचं. मी अख्ख्या 2 मिरच्या ह्या अशामध्ये पोट फोडून मी काय केलेले आहे, घेतलेले आहेत आणि ते मी या तेलामध्ये टाकते. आता हे जी कोथिंबीर आहे आपण घेतलेली, त्या कोथिंबीरीमधले मी काय केलेलं आहे, हे अर्धी कोथिंबीर मी चिरलेली होती, त्याच्यातले अर्धी कोथिंबीर मी टाकून घेतली. आता आपण काय करणार आहे, हे जे चिकनचं जे भांडं आहे त्या चिकनच्या भांड्यातलं आता पाणी सार आपण याच्यात ओतून घेणार आहे, चिकन आणि हे पाणी पण. आपण काय करणार आहेत, ह्या हंडीतलं चिकन पण या कुकरमध्ये टाकून घेणार आहे. आधीच आपण पाणी जे आपण 10 वाट्या गरम केलेलं होतं, अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, कुकरमध्ये त्या मातीच्या हंड्यातलं आपण चिकन आणि पाणी या कुकरमध्ये ओतून घेतले. आता मग पाणी गरम केल्यामुळं उकळी येण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, एक 2 ते 3 मिनिटामध्ये आपली ह्या कुकर ह्या पाण्याला उकळी येईल. आपल्या आता या ह्याला काय झालेलं आहे, चिकन आणि जे पाणी टाकलेलं होतं त्या पाण्याला आता उकळी आलेली. आता मी मगाचे याच्या बाउलमध्ये जे 5 वाट्या तांदूळ घेतला होता तो मी पाण्याने स्वच्छ 2 वेळेला धुवून घेतलेला आहे. आता मी हा जो तांदूळ आहे, धुतलेला तांदूळ, तो मी ह्या चिकन आणि ह्या रस्स्यामध्ये टाकून घेते. तांदूळ टाकल्यानंतर आपण काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता हे शिजायला पण जास्त वेळ लागणार नाही, एक शिट्टी झाल्यानंतर थोडंसं कमी करून ठेवायचं. आता याचं काय करू आपण, वरच्या साईडनं जे राहिलेली आपली जी अर्धी कोथिंबीर होती ते आपण काय करू, वरच्या साईडनं टाकू आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊयात. आणि एक 5 मिनटं दुसरी शिट्टी न होता थोडंसं तसंच कुकर आपण गॅसवर ठेवणार आहे. झाकण लावून घेते मी आता.
आता आपण चिकन शिजवताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण मीठ टाकलेले. मग आता आपण काय करायचं याच्यामध्ये थोडंसं म्हणजे पाणी आता ॲड केलेलं आहे ना आपण, मग त्या पाण्यासाठी आपण हे थोडंसं मीठ, अर्धा चमचा मीठ मी हे याच्यामध्ये टाकते आणि हलवून मी कुकरचं झाकण लावते. आता आपलं कुकर थंड झालेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण काढणार बघ. हा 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 हा, किती सुंदर झाली बघा. वाव, आपली चिकन बिर्याणी तयार आहे. अशा प्रकारे आपली ही चिकन बिर्याणी तयार आहे. खूप सुंदर बिर्याणीचा एक शीत न शीत असा मोकळा आणि लांब लांब झालेला आहे. खूप टेस्टी आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.